चला आज आपण माधानला जाऊ. माधान अमरावती जिल्ह्यात चांदूर बाजार तालुक्यात एक लहानसं गाव आहे. निसर्ग सानिध्यातलं, निसर्गाच्या कुशीतलं, सातपुड्याच्या कुशीतलं लहानसं गाव. टुमदार, फारसं मोठं नाही, परंतु माधान म्हटल्याबरोबर तीन व्यक्ती डोळ्यासमोर येतात. त्यातली पहिली संत श्री गुलाबराव महाराज, दुसरी स्वर्गीय बाबा मोहोड कवी आणि तिसरी स्वर्गीय ताराबाई मशीवाला. तिन्ही महान आहेत. गुलाबराव महाराज आंधळे होते, जन्मांध होते, परंतु ते प्रज्ञाचक्षू होते. जरी आंधळे होते तरी एखादं पुस्तक त्यांच्या हातात पडल्यावर त्यांचा हात फिरवला तरी कोण्या पानावर काय लिहून आहे, कोणता श्लोक आहे ते सांगत. बरंच विपुल साहित्य लेखन त्यांनी केलं आहे. गावाच्या बाहेर त्यांचा वाडा होता, आम्ही जात जाऊ कधी कधी, पण तो बराच मोठा असल्यामुळं पडझड होत होती, व्यवस्थापन होत नव्हतं, म्हणून सगळा त्यातलं महत्त्वाचं सामान इकडे आणून ठेवलं आहे हनुमान मंदिराच्या तिथं. आणि तिथं येणाऱ्या जाणाऱ्याची सोय होते. सगळं समृद्ध ग्रंथालय त्या ठिकाणी आहे. साहेबराव मोहोळ, बाबा मोहोळचे भाऊ पंकज आवारे यासारखे उत्साही कार्यकर्ते त्या मंडळाची देखभाल करतात, येणाऱ्या जाणाऱ्याची वास्तपुस्त करतात. गुलाबराव महाराजांचं विशेष असं की त्यांनी मधुरा भक्तीचा प्रसार केला. मधुरा भक्ती म्हणजे कोणची? जी गोपिकांची कृष्णाच्या ठाई होती तिला मधुरा भक्ती म्हणतात. गुलाबराव महाराज स्वतःला ज्ञानेश्वर कन्या मानत आणि कृष्णाची गोपिका मानत. हा मधुरा भक्तीचा प्रसार त्यांनी केला. त्यांचे बरेचसे शिष्य आहेत, त्यांच्या मंडळाचं कार्य अव्याहत चालू आहे. दुसरी कविवर्य बाबा मोहोळ स्वर्गीय, पायवाट नावाचा त्यांचा संग्रह प्रकाशित झाला आणि ते आले प्रकाश झोतात.
ताराबेनच्या संस्थेतही तेच काम करत होते. ते होते, प्रभाकरराव आवारे होते, बाळकृष्ण मोहोड होते, बाकीचे नंतर पुन्हा होतेच, गावातले बरेचसे लोक होते. बाबा मोहोड हे कवी होते, नाटककारही होते, कादंबरीकारही होते. त्यांचे लक्ष्मी नावाचं नाटक आहे, एक शकुंतला नावाची त्यांची कादंबरी आहे, पायवाट हा कविता संग्रह आहे. यवतमाळ इथं भरलेल्या विदर्भ साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. त्यांचं बोलणं, वाणी मोठी ओघवती होती. आणि माझ्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझा दान हा कविता संग्रह पहिला त्यांच्याच प्रकाशनातर्फे, वंदन प्रकाशनतर्फे प्रकाशित झाला. आणि पुन्हा सोने पे सुहागा म्हणजे त्या दानची प्रस्तावना प्रत्यक्ष बाबा मोहोड यांनी लिहिली. मी स्वतःला फार धन्य समजतो की लहानशा संग्रहाला त्यांनी प्रस्तावना दिली. तिसरंही व्यक्तिमत्व स्वर्गीय ताराबेन मशीवाला. दक्षिण आफ्रिकेत गांधीजीचा आश्रम आहे, तो सुशीलाबेन गांधी चालवत होत्या. त्या सुशीलाबेन गांधी म्हणजे गांधीजीच्या स्नुषा, गांधीजीची सून मोठी, मणिलाल गांधीच्या. त्या सुशीलाबेन गांधीची ही लहान बहीण ताराबेन मशीवाला. हे अकोल्याचं घर आहे. स्वातंत्र्य चळवळीत राबलेलं मशीवाला कुटुंब. गांधीजीच्या परिवाराशी त्यांचा संयोग, त्यांचा संबंध होता. कस्तुरबा गांधीच्या मृत्यूनंतर जो फंड एकत्र झाला तो फंड महात्मा गांधींनी ताराबेनच्या हवाले केला आणि ताराबेननी बरोबर मादांची निवड केली. 1946 साली स्वर्गीय गुलाबराव जवंजाळ यांच्या वाड्यात कस्तुरबा सेवा मंडळाची स्थापना झाली. 46 साल माझ्या दृष्टीने महत्त्वाचं, कारण माझा जन्मही 46चा आहे. मी आज 78 वर्षाचा आहे. मादांची संस्था ही 78 वर्षाची आहे.
माझी बहीण या संस्थेची आजन्म सेविका होती आणि म्हणून बाईची जिथं जिथं बदली होत गेली तिथं तिथं मी फिरत गेलो. विदर्भाच्या 8 जिल्ह्यातल्या काही जिल्ह्यात मी स्वतः फिरलो, शिकलो आहो त्या ठिकाणी. आणि म्हणून माझ्या पुढच्या भागात तिथलेच कदाचित व्हिडिओ असतील. तर अशा तऱ्हेचे माधान आहे. आपण पुढं माधानला जाऊ, पाहू. माधानच्या आसपासचा परिसर माझ्या ओळखीचा आहे, पाहण्यासारखा आहे. पाहू. हा 50वा भाग आहे, गोड मानून घ्या.